तारा मागणार का Dayanandची पाय धरून माफी? काय असणार शकुंतलाचा पुढचा डाव? mulgi pasant aahe मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे आपल्याला बघायला मिळते की तारा आता Dayanandचं सत्य तिला माहीत पडलंय आणि आता यानंतर ती Dayanandचा पर्दाफाश करण्याचे सगळे प्रयत्न करते. पण होतं असं काही की ताराचा प्लान तिच्यावरच उलटा पडतो आणि त्यानंतर जे काही होतं ते ताराच्या विरोधातच होतं. येणाऱ्या एपिसोडचा नवीन promo समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की घरातले सगळे एकत्र जमलेले आहेत आणि आता दयानंद बरोबर आहे हे सुद्धा सिद्ध झालेलं आहे. त्यानंतर अक्षय स्वतः ताराला म्हणतो की तू जे काही केलंयस त्यानंतर तुला आता यांची माफी मागावीच लागणार म्हणून, आणि तारा तू सगळ्यांसमोरच यांची माफी माग. त्यानंतर श्रावणी सुद्धा म्हणते की मोठ्यांची माफी मागण्यात कसली लाज आली आहे. आणि त्यानंतर तारा माफी मागण्यासाठी पुढे सरावतेच की तेवढ्यात शकुंतला म्हणते की जो गोंधळ करत तू यांचं नाव खराब करण्याचा प्रयत्न केला होतास, यांच्यावर आरोप केले होतेस, तेवढ्याच उत्साहाने आता तू यांची माफी सुद्धा मागायची आणि नुसती माफी मागायची नाही तर पाय धरून माफी मागायची. यानंतर तारा हे सगळं ऐकते, इमोशनल होते आणि ते पुढे माफी मागण्यासाठी सरावते. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की तारा Dayanandची माफी मागणार का की त्याआधी श्रेयस तिला थांबवणार, आणि यानंतर पुढे तारा Dayanandचं सत्य सगळ्यांसमोर कसं आणणार हे सगळं आता आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की हा ट्रॅक काय वळण घेणार. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.